माझ्या छातीत तलवार खुपसली गेली होती. रक्त धावून जात होतं, पण माझ्या डोळ्यांनी फक्त एक गोष्ट पाहिली. महाराज सुरक्षित होते, मग मरण कसलं? माझं रक्त गेलं, पण महाराज वाचले. हीच माझ्या आयुष्यातली सर्वात मोठी शौर्यगाथा. स्वराज्य म्हणजे काय फक्त किल्ले, जमीन, धन नव्हे, तर स्वाभिमान, आत्मसन्मान आणि माझा राजा साठी प्राण देणं. शिवाजी महाराजांनी एक विचार रुजवला. प्रत्येक मावळा म्हणू लागला, माझं जीवन फक्त माझं नाही, ते महाराजांचं आहे. आणि त्या विचारातूनच जन्म झाला हजारो निस्सीम योद्ध्यांचा. तो एक सामान्य मावळा होता. त्याचं नाव इतिहासाच्या पुस्तकात नाही, पण त्यांचं कर्तृत्व शिवरायांच्या रक्तामध्ये मिसळलेलं होतं. एक दिवस बातमी आली, महाराजांना घेरलं गेलंय, हल्ला झाला. तो मावळा कुठे विचार करत बसला नाही. तलवार घेऊन ताडकन उठला. माझा राजा संकटात आहे, मग माझा प्राण कोणत्या कामाचा? संपूर्ण सैन्य लढून निघालं होतं. शत्रू चौफेर हल्ला करत होता. शिवराय मागे होते आणि शत्रू त्यांच्यावर झडप घालत होता. तो मावळा पुढे गेला, शिवरायांना झाकून उभा राहिला. पहिला वार माझ्यावर. शत्रूची तलवार त्याच्या छातीत घुसली. तो कोसळला रक्ताच्या तळ्यात, पण महाराज वाचले. महाराज त्याच्याकडे धावले, डोळ्यात पाणी. अरे, तू हे काय केलंस? तो मावळा हसत म्हणाला, माझं रक्त गेलं, पण तुम्ही वाचलात. हेच तर हवं होतं महाराज. शेवटचा श्वास घेताना म्हणाला, माझं नाव कुणालाही माहीत नसेल चालेल, पण इतिहासात लिहिलं, एक मावळा मरण पावला आणि राजा वाचला. शिवाजी महाराज शांत उभे होते. त्यांच्या चेहऱ्यावर गर्व नव्हता, दुःख होतं, शोक नव्हता, आदर होता. ते म्हणाले, हा मावळा गेला नाही, तो स्वराज्याच्या रक्तामध्ये मिसळला आहे. स्वराज्य उभं राहील, कारण यासारखे असंख्य मावळ्यांनी रक्त दिलं आणि राजा वाचला. शिवाजी महाराजांचं यश हे तलवारीचं नव्हे, ते मावळ्यांच्या रक्तातलं यश होतं. आज आपण फेसबुकवर पोस्ट करतो, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकतो, राजे माझे दैवत आहेत. पण खरंच दैवत म्हणजे त्या नावालाही ओळख न मिळालेल्या मावळ्याचं बलिदान. त्यांचं रक्त आजही गडावर झळकतंय, कारण त्यांनी स्वतःसाठी नाही, महाराजांसाठी प्राण दिले. तो मावळा आपल्यातला एकच होता, पण त्याची भावना, माझं रक्त गेलं, पण महाराज वाचले, ही लाखो मावळ्यांची होती. हीच भावना, हेच नातं शिवरायांना इतिहासाचा अजरामर राजा बनवून गेलं.